आमदार धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अंबाजोगाई शहरामध्ये कुठल्या कुठल्या उपक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे?
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय धनंजयजी मुंडे साहेब आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अंबाजोगाई शहरामध्ये सेवा सप्ताह आयोजित करीत आहोत. पंधरा तारखेपासून हा सेवा सप्ताह सुरू होईल आणि बावीस तारखेपर्यंत वेगवेगळे सेवा सप्ताहामध्ये उपक्रम आम्ही राबवणार आहे. म्हणजे ज्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, अन्नदान असेल, त्या ठिकाणी शैक्षणिक शालेय साहित्याचं वाटप असेल किंवा आणखीन प्लास्टिक विरोधी जनजागृती असेल किंवा तुमचं मत आणि आमचं कर्तव्य अशा पद्धतीचं लोकांच्या ज्या काही अत्यावश्यक गरजा आहेत, त्यांचे प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी आम्ही सात दिवसाचा सेवा सप्ताह या ठिकाणी आयोजित करीत आहोत. या माध्यमातून लोकांना एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी म्हणजे संपर्क करण्यात येणार आहे आणि खऱ्या अर्थानं माननीय धनंजयजी मुंडे आणि अजितदादा या दोघांच्या वाढदिवसाचा हा सेवा सप्ताह लोकांच्या सेवेसाठी आम्ही राबवतो.
तुमचं मत जे आहे जे आहे त्याचं थोडं एक्सप्लेन करून सांगा, काय नेमकं असणार आहे?
म्हणजे आम्ही आमच्या सहकाऱ्यांमार्फत अंबाजोगाई शहरातील जे विविध प्रभाग आहेत, गल्ल्या आहेत, त्या ठिकाणच्या लोकांचे जे प्रलंबित राहिलेले प्रश्न आहेत ते समजून घेणार आहेत, ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. काही विकास कामं राहिली असतील जी लोकांना अत्यावश्यक आहे त्याच्या संदर्भात चर्चा करणार आहे. अंबाजोगाई शहराच्या विकासाच्या दृष्टीनं लोकांचं मत आम्ही जाणून घेणार.